M S C B workers power front यांच्यातर्फे आज दिनांक तेवीस जानेवारी मंगळवार रोजी शिवतीर्थ मैदान येथे जळगाव महावितरण मंडळ अंतर्गत जुन्या अनुभवी बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना कामावर कायम करण्यात यावे या मागणीसाठी यावेळी आमरण उपोषण करण्यात आले आहे. M S C B workers union power front यांच्यातर्फे जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. मागील एक ते दीड वर्षापासून जळगाव महावितरण मंडळाअंतर्गत जुने कंत्राटी कामगार यांना कामावर घेण्यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून आमरण उपोषण सुरू केले होते. तसेच कंत्राटदारावर एम बी एंटरप्राइजेस या ठेकेदाराने आमरण उपोषणामधील जळगाव डिव्हिजनचे तेरा कंत्राटी कामगारांना त्वरित कामावर घेण्याचे व जळगाव ग्रामीण, चोपडा, अमळनेर, पारोळा, पाचोरा, धरणगाव, भडगाव, चाळीसगाव, भुसावळ, एरंडोल येथील जुन्या अनुभवी कंत्राटी कामगारांना पंधरा दिवस ते एक महिन्यात कामावर घेण्याचे आश्वासन संघटनेला दिले असताना देखील याबाबत आमरण उपोषण करण्यात येत होते. हे आमरण उपोषण दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यावेळी स्थगित करण्यात आले होते. मात्र कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने ए बी एंटरप्राइजेस या ठेकेदाराने जुन्या अनुभवी कंत्राटी कामगारांना जळगाव डिव्हिजनमध्ये अर्बन एक, अर्बन दोन, नशिराबाद सब डिव्हिजनमध्ये आमरण उपोषणामधील तेरा कामगार हजर करून घेतले व जळगाव डिव्हिजनमधील जळगाव ग्रामीणमधील सब डिव्हिजनचे कंत्राटदार समर्थ इलेक्ट्रिकल खामगाव यांनी जळगाव मंडळातील बारा कंत्राटी कामगारांना जुन्या अनुभवी कामगारांना हजर करून घेतले नाही. या मागणीसाठी आज जळगाव येथील शिवतीर्थ मैदान येथे M S C B workers union power front यांच्यातर्फे आमरण उपोषण करण्यात येत आहे. लवकरात लवकर जळगाव महावितरण मंडळाअंतर्गत जुन्या अनुभवी बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना कामावर घेण्यात यावे या मागणीसाठी जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात M S C B workers union power फ्रंटचे जिल्हा समन्वयक प्रदीप ठाकूर याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
कंत्राटी कामगारांना कामावर घेण्यासाठी, जुन्या का अनुभवी कंत्राटी कामगारांना आपण अ, दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार बा तेवीसपासून अधीक्षक अभियंता कार्यालय विद्युत भवन येथे आमरण उपोषण सुरू केले होते. तेथे त्या आमरण उपोषणामध्ये कंत्राटदार ए बी एंटरप्राइजेस या ठेकेदाराने आमरण उपोषण मागे घेण्याबाबत जळगाव डिव्हिजनमधील तेरा कंत्राटी कामगार हे कामावर घेण्याचे आश्वासन दिले आणि बाकीचे जळगाव जिल्ह्यातील कंत्राटी कामगार हे टप्प्याटप्प्याने कामावर घेण्यात येईल असे आपल्याला आश्वासन दिले. त्यामुळे आपण त्या आठ तारखेला आमरण उपोषण तुर्तास स्थगित केलेले होते. तरीही कंत्राटदाराने आतापर्यंत जिल्ह्यातील कुठलाही एक न कंत्राटदार कंत्राटी कामगार कामावर न घेत घेतलेला आहे आणि कंत्राटदार आता त्याची भाषा बदलवतो आहे. त्यामुळे जोपर्यंत कंत्राटदार या कंत्राटी कामगारांना कामावर घेणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण आता सुरूच राहील.
कधीपासून, कोणत्या तारखेपासून उपोषण चालू केलं आहे तुम्ही आज?
आज तेवीस एक दोन हजार चोवीसपासून हे आमरण उपोषण पहिला दिवस आहे आज आमरण उपोषणाचा.
मागणी काय तुमची आता?
कंत्राटी काम जुन्या अनुभवी कंत्राटी कामगारांना कामावर घेण्यासाठी आपली मागणी आहे.
किती कर्मचारी जिल्ह्यातले?
जिल्ह्यातले दीडशे कर्मचारी आहेत.
कोणत्या कंपनीचा ठेका आहे?
ते चौदा एजन्स्या नेमलेल्या आहेत महावितरणने इथे. प म्हणजे वेळोवेळी एजन्सी चेंज होते आणि वेळोवेळी सर्व जे काही होतं. दी म्हणजे कमीत कमी एक ते दीड वर्षापासून हे कंत्राटी कामगार घरी बसलेले आहेत आणि अशा परिस परिस्थितीत कुठला कर्मचारी काय कामधंदे करतो हे अजूनपर्यंत म्हणजे उपासमारीची वेळ म्हणजे फॅमिलीवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि ठेकेदाराचा सुपरवायझर हा त्या ठेकेदाराला न सांगता इथे क एम एस सी बीला कंत्राटी कामगारांबाबत म्हणजे गैरसमज पसरवतो आहे आणि पैशांची मागणी करत आहे कंत्राटी कामगारांना.
नाव सांगा आपलं, पद.
Pramod Thakur, power front union राज्य संयोजक.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.